सचिन वाझे पोलीस सेवेतून जवळपास 15 वर्ष बाहेर होता, पण सरकार येताच उद्धव ठाकरेंनी वाझेला सेवेत घेण्यासाठी फडणवीसांवर दबाव टाकला. देवेंद्र फडणवीसांनी याला स्पष्ट विरोध केला. मात्र उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनताच वाझे पुन्हा सेवेत रुजू झाला. इतकंच काय, तर वाझेची तेव्हा कमिशनरपेक्षाही जास्त ताकद होती. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी वाझेकडून काही कोटी रुपये घेतले. हा वाझे मनसुख हिरेनची हत्या करून पसार झाला तेव्हा उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी वाझेला पाठीशी घातलं. वाझेनं जेलमध्ये जाण्याआधी पत्र लिहून अनिल देशमुखवर गंभीर आरोप केले. त्यामुळे त्याचे आरोप काही नवे नाही. कालही वाझे हेच बोलला की देशमुखांनी सर्व पापं त्याच्यावर टाकून स्वतःला निर्दोष सिद्ध करायचा प्रयत्न केला. त्यानं वाझे दुखावला. बरं, सचिन वाझे म्हणजे मेलेली कोंबडी आहे, ती आता आगीला घाबरणार नाही. त्याचा खरा राग अनिल देशमुखांवर आहे, पण तो उद्धव ठाकरेंबद्दल काहीच बोलण्यास तयार नाही, कारण ठाकरेंनी त्याला सेवेत घेतलं होतं. वाझेला पुन्हा सेवेत घेण्यास 2014 मध्ये फडणवीसांनी विरोध केला होता. आता प्रश्न उरतो की उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री बनताच 2019 साली वाझेला पोलीस सेवेत का घेतलं? त्याच्यावर खुनाचा आरोप असताना त्याची बाजू का घेतली?